शेतकरी, कष्टकरी, कामगारांच्या न्याय हक्कासाठी वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन यांच्या वतीने अमित भाऊ गडदे यांची पुणे जिल्हा अध्यक्षपदी निवड. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra police news चोवीस. पुणे जिल्हा पूर्व भागामध्ये वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियनच्या माध्यमातून मुंबई दादर आंबेडकर भवन या ठिकाणी संस्थापक अध्यक्ष, राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय ॲडव्होकेट प्रकाश बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशानुसार सुरेशजी मोहिते साहेब, महाराष्ट्र सरचिटणीस माननीय Sumedh Jadhav, Republican Union of Employees अध्यक्ष माननीय सुनील भाऊ निवृत्ती लोखंडे, मुंबई सचिव जावेद भाई मोमीन, पुणे जिल्हा निरीक्षक राजेशजी शिर्के, बोधिसत्व गाथा प्रचार संगीतमय कार्यक्रमाचे प्रमुख मान्यवर प्रमुख उपस्थितीमध्ये राजगुरुनगर खेड तालुक्यातील आळंदी गावातील भूमिपुत्र माननीय अमित भाऊ गडदे यांची माननीय सुरेशजी मोहिते साहेब, महाराष्ट्र सरचिटणीस यांच्या हस्ते पुणे जिल्हा पूर्व जिल्हाध्यक्षपदी निवड करण्यात आली. शेतकरी, गोरगरीब, कामगारांच्या न्यायहक्कासाठी सदैव लढा देणार असून बारामती, इंदापूर, दौंड, शिरूर, राजगुरुनगर, खेड, आंबेगाव, जुन्नर तालुक्यामध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले. शुभेच्छुक माननीय पंकज भाऊराव सरोदे, आंबेगाव तालुका अध्यक्ष माननीय सागरभाऊ पवार, जुन्नर तालुका अध्यक्ष नफीसभाई शेख, आंबेगाव तालुका उपाध्यक्ष महबूबभाई कुरेशी, आंबेगाव तालुका उपाध्यक्ष संगीताताई मिरके, आंबेगाव तालुका उपाध्यक्ष अर्चनाताई काशी केदार, जुन्नर तालुका उपाध्यक्ष सीताताई मोरे, आंबेगाव तालुका संघटक बुद्धभूषण मोरे, आंबेगाव तालुका महासचिव सबीर मुंडे, आंबेगाव तालुका संपर्क प्रमुख बाळासाहेब वाघ, आंबेगाव तालुका संघटक आशुतोष मोरे, आंबेगाव तालुका सचिव उत्तमभाऊ वाघमारे, आंबेगाव तालुका सल्लागार सुरेश भाऊ रोकडे, आंबेगाव तालुका सल्लागार शंकरभाऊ शिंदे, घोडेगाव शहराध्यक्ष मंगेशभाऊ राठोड, घोडेगाव शहर उपाध्यक्ष विशालभाऊ खरात, बस्ती सावरगाव शाखा अध्यक्ष मच्छिंद्रभाऊ पवार, येडेगाव शाखा अध्यक्ष संकेतभाऊ आसवार, ओतूर शाखा अध्यक्ष संदीपभाऊ मिरके, आंबेगाव तालुका सचिव सौरताई शेख, जुन्नर तालुका संघटक वैशालीताई खुडे, गणेशभाऊ आसवार, जुन्नर तालुका सचिव सोपानभाऊ जगताप, जुन्नर तालुका महासचिव मारुती खरात पाटील, जुन्नर तालुका सल्लागार अरुणदादा सोनवणे, जुन्नर तालुका सल्लागार व वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन सर्व पदाधिकारी. महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस साठी पुणे जिल्हा प्रतिनिधी रणजित दुपारगुडे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.